आडेली येथून चंदगड येथील कत्तलखान्यात नेण्यासाठी होणारी 3 गुरांची अवैध वाहतूक सोमवारी पहाटेच्या सुमारास विश्व हिंदू परिषदेच्या गोरक्षा आयामाचे अध्यक्ष दिनेश गावडे व बजरंग दलाचे संयोजक कृष्णा धुळपणवार यांच्या नेतृत्वात गोरक्षकांनी रोखली. याबाबत पोलिसांना खबर देताच पोलिसांनी खातरजमा करून या प्रकरणी टेम्पो चालक मनोज मंगेश सावंत वय 34 राहणार आकेरी याला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. तर टेम्पोतील तिन्ही गुरांची गोशाळेत रवानगी करण्यात आली आहे. आडेली येथील 3 गुरे मॅक्सिमो टेम्पोमध्ये भरून त्यांची चंदगड येथील कत्तलखान्यात वाहतूक होत असल्याची माहिती गोरक्षक स्वागत नाटेकर यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार सोमवारी पहाटे 4:30च्या सुमारास पाठलाग करीत सावंतवाडी जिमखाना मैदानालगत सदर टेम्पो MH 07 P 3638 गोरक्षकांनी अडवला. यावेळी टेम्पो 3 गुरे दाटीवाटीने बांधून त्यांची वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी त्वरित ही वाहतूक रोखून सावंतवाडी पोलिसांना खबर दिली. त्यानंतर पोलीस हवालदार श्रीरंग टाकेकर हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी याबाबतची खातरजमा केल्यानंतर टेम्पो चालक मनोज सावंत याला ताब्यात घेतले. या टेम्पोत रुपये 20,000 किमतीची एक, रुपये 15,000 किमतीचा एक व रुपये 11,000 किमतीचा एक असे मिळून 3 बैल गोवंश आढळून आले. मात्र टेम्पो चालकाकडे गुरे वाहतूक परवाना, खरेदी पत्र, जनावरांचे फिटनेस सर्टिफिकेट आदी कागदपत्रे नसल्याप्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल केला आहे.